प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 किलो व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा स्क्रबर, 24/7 सर्व्हिस गॅरंटी, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात सुरुवातीला चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित झाल्यावरची भाजपा उमेदवार संजय काका हमखास निवडून येणार अशी असणारी परिस्थिती नंतर नंतर विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानंतर तीच परिस्थिती का बदलली? मतदारसंघात या विषयावर अनेक चर्चा आता घडत आहेत. सुरुवातीला संजय काका पाटील यांची उमेदवारी घोषित झाल्यावर भाजपमधील संजय काकांवर नाराजांची समजूत काढण्यात संजय काका यशस्वी झाले नसल्याच्याही चर्चा होत आहेत. जतचे विलासराव जगताप, कवठे महांकाळचे अजितराव घोरपडे आणि कडेगावचे पृथ्वीराज बाबा देशमुख यांना प्रत्यक्ष भेटून त्यांची संपूर्ण नाराजी काढणे गरजेचे असताना तसे घडले नसल्याच्याही चर्चा होत आहेत. आणि हेच नाराज नंतर विशाल पाटलांसाठी जिल्ह्यातील अनेक जण प्रचारात उतरत असताना त्याच प्रवाहात सामील झाले. विलासराव जगतापांची राजीनामा द्यायच्या अगोदर नाराजी काढणे गरजेचे होते अशा चर्चा होत आहेत. तीच परिस्थिती कवठे महांकाळचे अजितराव घोरपडे व कडेगावच्या पृथ्वीराज बाबांसोबत व्हायला हवी होती. हे तिन्ही नेते विरोधात भूमिका घेत असल्यानेही विशाल पाटील यांच्या गटाची बाजू भक्कम होत गेली आणि नंतर नंतर तर संजय काका पाटील यांना पाठिंबा देणाऱ्या नेत्यांचे समर्थकही विशाल पाटील गटात सामील झाल्याचे दिसले. आणि याचाच परिणाम असा झाला, प्रत्यक्ष भाजप समर्थकही अधूनमधून फोन करून कसे वातावरण आहे, काका येतील ना, असे एकमेकांना विचारू लागले. त्यामुळे संजय काका समर्थकांची धाकधूक तर वाढली नाही ना, अशा चर्चाही होत आहेत.
हक्काचा मतदारसंघ असलेल्या Khanapur आटपाडीतील ॲडव्होकेट वैभव पाटील व युवा नेते सुहास बाबर यांचे काही समर्थक उघडपणे विशाल पाटील यांचा प्रचार करताना दिसले. त्याबद्दल दोन्ही युवा नेत्यांनी आपल्या समर्थकांना समज देऊनही फरक पडला नसल्याचेही दिसले. नंतर नंतर तर अनेक युवा नेत्यांनी काका माझ्याकडे आलेच नाहीत, माझ्याबरोबर बोललेच नाहीत अशी थातूर मातूर कारणे देत उलटा प्रचार केल्याच्या चर्चाही होत आहेत. त्यामुळे हमखास काकाच येणार असे म्हणणारेही नंतर धाकधुकीत राहिले. तर विशाल पाटील समर्थक एवढा सगळा पाठिंबा पाहून विशाल पाटीलच येणार असे खात्रीने सांगत असले तरी विजयासाठी मात्र दोन्ही गटातील समर्थक आम्हीच येणार या आशेने निकाला दिवशीची वाट पाहत आहेत, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.